सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. sarika's lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे एका स्वामी सेवेकरी ताईंना नांदूर शिंगोटे येथील पळसखेड मठातून दादांकडून जी काही गुरुचरित्र पारायणाची सेवा घेतली होती त्याची त्यांना काय प्रचिती आली याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. या ताई सांगत आहे, माझं लग्न झालं आणि 2 महिन्यातच माझ्या नवऱ्याचे आणि माझे खूप भांडण झाले. ते भांडण इतकं विकोपाला गेलं की सोडचिठ्ठीपर्यंत त्या गोष्टीचा निर्णय झाला आणि मी माझ्या आईवडिलांकडे 1 वर्ष राहिले. माझा सासरच्या लोकांच्या कोणाचाच माझ्याशी काही कॉन्टॅक्ट नव्हता. 1 वर्ष झालं माझा नवरा कुठे आहे तो देखील मला माहीत नव्हतं. या ताई सांगतात की मी खूप स्वामी सेवा करत होते, पण मला काहीच अनुभव येत नव्हता. मग एक वेळ अशी झाली की मी स्वामींचं नाव घेणं देखील सोडून दिलं. स्वामी दिसले की मला राग येत असत. वाटायचं मी इतकी सेवा करते पण मला काहीच फळ मिळत नाही. माझा नवरा फक्त लोकांना सांगत असे, काय आहे ते मिटून घ्या आणि पैसे देऊन टाकू, पण मला तसं नको होतं. एक दिवस अचानक प्रदीपदादांबद्दल मला माहिती मिळाली आणि मी फोन लावून बघितला. बराच वेळा फोन लावूनही दादांनी फोन उचलला नाही. मी सलग 3 दिवस फोन लावतच होते, पण अचानक एक दिवस दादांनी फोन उचलला आणि दादा म्हणाले, बोला ताई, तुमची काय अडचण आहे? त्यावेळेला मला असं वाटलं की प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजच माझ्याशी बोलत आहे. मी दादांना सगळं सांगितलं आणि दादांनी मला फक्त एकच सेवा दिली, ती म्हणजे श्री गुरुचरित्राचे 7 पारायण करा, तुमचं सगळं काही नीट होईल, सुरळीत होईल. आणि दादा म्हणाले, संसार मोडू नका ताई, सगळं काही ठीकच होईल. आणि मी सेवा घेतली आणि माझे 3 गुरुचरित्राचे पारायण होतच आले आणि माझे सासरचे लोक मला घेण्यासाठी आले आणि ते मला घेऊन गेले. मी आता पुण्यामध्ये स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहत आहे आणि हे फक्त शक्य झालं दादांनी दिलेल्या सेवेमुळं. ही सेवा दिल्यामुळे आमचा संसार सुखाचा झाला. दादांना खूप खूप धन्यवाद. सुखात आणि दुःखात स्वामी महाराज आपली परीक्षा पाहत असतातच. महाराज फार दयाळू आहेत. एखादा घोरपापी मनुष्य अनन्य भावाने शरण आला तरी महाराज त्याचा उद्धार करतात. तेव्हा स्वामींचे चरण कधीही सोडू नका.
दत्त महाराज आणि स्वामी महाराज हे एकच असून आपण खूप मोठ्या शक्तीजवळ आहोत हे आपण नेहमी लक्षात ठेवावे आणि देवांचे मनोमन आभार मानावे. मनुष्याच्या जीवनात केव्हा तरी असा प्रसंग येतो की तो अतिशय हतबल होऊन जातो. अशा या ठिकाणी कठीण प्रसंगी तो देवाचा धावा करतो, अनेक व्रत वैकल्य उपवास करतो, पण देव त्याला लवकर मदत करत नाही. परंतु एक घटना मात्र निश्चित घडते आणि ती म्हणजे एखादी व्यक्ती आपल्या पाठीशी उभी राहते आणि संकटात आपली इतकी मदत करते की त्या संकटातून आपण सहज बाहेर पडतो. आपण नंतर म्हणतोसुद्धा, त्यांनी अगदी देवासारखी माझी मदत केली. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की हे सर्व ईश्वराच्या मर्जीनुसार घडते आणि ती मदतसुद्धा ईश्वरच करत असतो. मदत करणाऱ्या व्यक्तीला बुद्धी योग्य देण्याचे कार्यसुद्धा ईश्वराचेच आहे. पुढे जेव्हा आपले भाग्य आपल्याला साथ देते व आपण वैभवाच्या उच्च शिखरावर जातो तेव्हा काळाच्या ओघात ही झालेली मदत आपण विसरतो. पण असे घडू देऊ नये म्हणून आपण वर्षातून एकदा तरी स्वतः अगदी एकटे बसावे आणि आपल्या कठीण प्रसंगी ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली त्या व्यक्तींची आठवण काढावी आणि मनोभावे देवाचे आभार मानावे आणि एक निश्चय करावे की आपणही अशीच कोणाची मदत करू, जेणेकरून ईश्वराची ही व्यवस्था अव्याहतपणे चालू राहील. श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितली, दादांनी जी ताईंना सेवा दिली होती 7 गुरुचरित्र पारायण करण्याची आणि त्यांना 3 पारायण पूर्ण होताच जो काही अनुभव आला त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेतली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.